म्हणेन किंवा अजून कोण असेल.
हं, हं, हं.
मी त्यांना नाहीच वडील म्हणून म्हणू शकत, कारण प्रत्येकासाठी ती एक व्यक्ती असते आणि माझा बाप माझ्यासाठी तो होता आणि तो आहे आणि तो कायम असेल.
बरोबर. निश्चित.
सो ते आहे.
बरं, आत्ता मला तुला इथे विचारायचंय की हे सगळं झालं म्हणजे आता एक लोकांना अजून एक इंटरेस्ट असतो की ते म्हणजे लग्न.
हां.
<chuckles> एखादी अभिनेत्री किंवा एखादा अभिनेता यांचे लग्नाच्या बाबतीत काय थॉट्स आहेत?
<laughs> हो.
हा खूप मी जसं सुरुवातीला म्हटलं तसं पोटभर गप्पांमध्ये गॉसिपही थोडं असणार आहे.
बापरे!
तर हे थोडं तुझ्या बाबतीतलं गॉसिप आपण करूया की लग्नाच्या बाबतीत आता खूप लहान वय आहे किंवा खूप अजून पुढे करायचं आहे. लहान असं नाही, आपल्या कोकणामध्ये तर म्हणजे मी पण कोकणातली आहे, त्यामुळे मुली 24-25च्या झाल्या की मग कधी करताय मुलीचं लग्न हे सुरू होतं.
<laughs> हो. हे सुरू होतं.
तुझ्या बाबतीत ते कधी सुरू झालंय किंवा आत्ता त्याच्या बाबतीत घरामध्ये काय चर्चा आहे आणि बाहेर लोकांना इंटरेस्ट आहे की तन्वी इतकी गोड आहे आणि खूप छान आहे, तर तिला तिचा तो होणारा नवरा कसा हवाय?
हं. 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 <chuckles> बापरे! हे म्हणजे मला अगदी
आणि इतका गोड प्रश्न आहे तर आपण मोदकही मागवूया ना आता, <laughs> कारण सुरुवात गोडाने होते इतक्या गोड प्रश्नाची.
खरंच, खरंच, खरंच. हां, चालेल ना, येऊ देत प्लीज. Yes, yes, yes. <laughs> मुलगा कसा हवायपेक्षा हा म्हणजे हे प्रश्न आता माझ्या घरी सुरू झालेत. आत्ता हळूहळू आई याची म्हणत असते की बघ काय ते तू कोणी बघितलं असशील तर सांग, नाहीतर आपण बघूया. <chuckles>
वा, मोदक आले आणि तू ज्याची वाट पाहत होतीस.
येस. फायनली
<laughs>
ते आलेले आहेत.
येस, बरं. आणि घे आणि छान ते असे पारंपरिक पद्धतीनेच खायला हवे, तर तूपही आलंय, त्यामुळे असा छान तो मोदक फोडून त्यात तुपाची धार सोडून.
घेऊयास का? येस. वाव. तू वाव. येस. आज तर मी म्हणजे न लाजता तुम्ही काहीही म्हणा.
<laughs> येस.
तू पण घे प्लीज.
नाही,
मोदक गरम गरम घेतलास तर छान.
कोथिंबीर वडी आहे, पण ही अख्खी पूर्ण जी आहे ती वडी ती आपल्याला जाणार नाही, आपण अर्धी अर्धी खाऊया.
वाव. अच्छा, दोन आले.
बरं, मोदक आत्ताच तू आठवण सांगितलीस ना, गणपतीला यंदा तू एकटी घरी असतानाही मोदक बनवले होतेस.
येस.
<laughs>
उकडीचे मोदक आणि मी जवळपास 25 मोदक बनवले होते आणि आमच्या सोसायटीचा गणपती असतो ना, त्याला 5 दिले मग नेऊन.
ओ वाव.
कारण मग काय करणार, घरी जाऊ नाही शकत तर काहीतरी.
बरं, आता गोड खातोय तर सोबत गोड विषय आपण जो मध्येच थांबवलाय <laughs> तो सुरू होऊ दे.
सुरू केला आणि <laughs>
काय बरं, कसा हवाय नवरा, किंवा घरामध्ये चर्चा तर सुरू झालीये, पण तू त्याला उत्तरं कशी देतेस? ती मला वाटतं आजच्या मुलींनाही ऐकायला आवडतील, कारण त्या पण तो प्रश्न थोडा टोलवून लावतात घरामध्ये.
हो. खरंय. माझं असं काही नाहीये की मला आता करायचंच नाहीये वगैरे, पण हा म्हणजे मी या 1-2 वर्ष तरी बघू अजून.
बस 1-2 वर्ष तन्वी.
<chuckles> 1-2 वर्षानंतर आता माझंही सुरू आहे की चला करू, पण जरा 1-2 वर्ष थांबू, एवढ्यात नको अगदी.
<laughs> बरं, पण तरी तन्वीला होणारा तो कसा हवाय? मगाशी मी तुला बोलता बोलता बोलले, बऱ्याच मुलींचे लिस्ट असते, त्याचं स्वतःचं घर असावं, त्याचं कुटुंब छोटं असावं, तो इंडिपेंडंट असावा, हे म्हणजे ह्या अटी असतात ह्या मी तुला आजच्या वाचवून दाखवते.
हां. असतात. करेक्ट. हो, हो, हो. हो. <laughs> Correct, correct.
तो वेल चांगला कमावणारा असावा, त्याचं उत्पन्न एवढं एवढं असावं.
हं. हं.
आता तू इंडस्ट्रीतली आहेस तर एक तर तो इंडस्ट्रीतला असावा किंवा इंडस्ट्रीच्या बाहेरचा असावा, इंडस्ट्रीतला नको.
करेक्ट. हो.
तर यापैकी तुझं काय आहे नेमकं? आणि आपण पोटभर गप्पा मारायला बसलोय त्यामुळे तो जेवण बनवून देणारा असावा की फूडी असावा, की तुला त्याच्यावर प्रयोग करता येतील, एक्सपेरिमेंट करता येतील, कसा असावा?
हं. <laughs> मला खरं तर ना मी असं काही क्रायटेरिया असा काही ठरवला नाहीये मुलाच्या बाबतीत.
हं, हं.
म्हणजे माझं असं काहीच नाही की तो इंडस्ट्रीतला पाहिजे किंवा इंडस्ट्रीतला नको किंवा असं पैसेवालाच पाहिजे, बिझनेसमनच पाहिजे, असं काहीच नाही आत्ता तरी माझ्या डोक्यात.
हं. हं, हं.
काय माहिती आता अजून 1-2 वर्षात ते बदलेलही, माहीत नाही. पण आत्ता तरी मला असं वाटतंय की आधी पहिल्यांदा सगळ्यात मेन गोष्ट जी मला पहिल्यापासून वाटते ती म्हणजे तो माणूस म्हणून चांगला असावा, त्याच्या सेन्सिबल असला पाहिजे, रिस्पेक्ट असला पाहिजे दोघांनाही एकमेकांच्या फील्डबद्दल, मग ते कुठलंही असो, सेम असो किंवा वेगवेगळं असो.
हं. बरोबर. हं.
ह्या बेसिक गोष्टी तर असल्याच पाहिजेत. बाकीचं सगळं काय बघता येईल, होतं मॅनेज. म्हणजे अर्निंगच्या बाबतीतही तुमचं प्रेम असेल ना एकमेकांवर तर सगळ्या गोष्टी मॅनेज होतात.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की त्या दोन व्यक्ती खूप महत्वाच्या आहेत लग्नासाठी, तो आणि ती.
बरोबर.
या दोघांचं सगळं सॉर्टेड असेल ना, या दोघांच्या डोक्यात सॉर्टेड असेल, एकमेकांशी बोलून सगळं सॉर्टेड असेल, तर काहीही प्रॉब्लेम येत नाही. मग काहीच मॅटर करत नाही बाहेरचं. म्हणजे भलेही दोन फॅमिलीज एकत्र येत असल्या तरीही मला असं वाटतं की त्या दोघांच्या अंडरस्टँडिंगवर सगळं टिकून असतं आणि तशी व्यक्ती पाहिजे.
हं. बरोबर. हं.
सो इथून सॉर्टेड पाहिजे. तसा बघू आता भेटून <laughs> कोणी भेटेल तर.
बरं, घरातनं आई चं म्हणणं नेमकं काय असतं? म्हणजे फॅमिलीतली इतर लोकं म्हणत असतात आपल्याला, की बाबा त्यांच्या खूप आईपेक्षा, आई-वडिलांपेक्षा त्यांना इतरांना खूप टेन्शन असतं.
मला वाटतं ना खरं तर काय असतं, आपण मुलगा कसा हवा हे त्या मुलीला विचारण्यापेक्षा त्या फॅमिलीच्या अपेक्षाच आधी विचारल्या पाहिजेत.
हं.
त्यांच्याच खूप असतात. कारण आम्हाला जावई असा पाहिजे, म्हणजे माझ्या टू बी ऑनेस्ट माझ्या घरच्यांनी असं काही म्हटलेलं नाही आणि विचारलंही नाही बिचाऱ्यांनी मला, नाही तर मला म्हणतील हिला कधी आम्ही म्हणालो. <laughs> त्यांनी असं काहीच नाही म्हटलंय. पण जनरली असतं, नातेवाईकांच्या अपेक्षा असतात बऱ्याच लोकांच्या बाबतीत, जे मी ऐकलंय आजपर्यंत माझ्या खूप जवळच्या माणसांच्या बाबतीत त्यांनी एक्सपिरियन्स केलंय तेही मी बघितलंय.
हं. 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 बरोबर. हं.
आणि त्यामुळे कधी कधी मॅरेजेस फेल होतात हेही मी बघितलंय. म्हणजे खूप जवळच्या मैत्रिणीचंही झालंय. सो तेव्हापासून असं जरा म्हणजे मला असं वाटतं की नाही, त्या दोघांचं जर सगळं ठीक असेल तर कदाचित सगळंच वर्क होतं.
बरोबर.
आणि अपेक्षा या फॅमिलीजच्या असू नयेत तेवढ्या, त्यांनी जरा कमी कराव्या प्लीज.
हं, हं, हं.